Saravsanch 22 इयत्ता सहावी गणित विभाज्यता. मुलांनो, आज आपण विभाज्यता हे प्रकरण सुरू करत आहोत. इयत्ता पाचवीत असताना आपण 2ची कसोटी, 5ची कसोटी आणि 10ची कसोटी बघितलेली आहे. तर बघा, ते सगळं आपल्याला आज आठवायचं आहे. त्यानंतर आपण या इयत्तेतील म्हणजे या वर्षी कोणत्या नवीन कसोटी आहेत ते आपण नंतर बघणार आहोत. पहिले अगोदर आपण रिव्हिजन घेऊया. तर बघा, इथे एक प्रश्न दिला आहे की खालील संख्या वाचा, त्यापैकी कोणत्या संख्या 2ने, 5ने किंवा 10ने विभाज्य आहेत ते ओळखून रिकाम्या चौकटीत लिहा. बघा मुलांनो, मागच्या वर्षी जेव्हा 2ची कसोटी झाली, 2ची कसोटी जी असते तेव्हा एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 हे अंक येतात. बघा, 2च्या कसोटीसाठी कोणते अंक येतात? 0, 2, 4, 6, 8 हे अंक एकक स्थानी येतात. 5च्या कसोटीसाठी 0 आणि 5 हे अंक एकक स्थानी येतात आणि 10च्या कसोटीसाठी एकक स्थानी 0 येतो. म्हणजे बघा, 0 तिन्ही संख्यांमध्ये आहे. याचा अर्थ काय की एकक स्थानी 0 जर आला तर ती संख्या 2ने विभाज्य असते, 5ने असते आणि 10ने असते. एकक स्थानी जर 0 आणि 5 आला तर ती फक्त 5ने असते. एकक स्थानी जर 0, 2, 4, 6, 8 आले तर ती संख्या 2ने विभाज्य असते. तर आता आपण हा प्रश्न बघूया. बघा, इथे काय दिलंय, कोणत्या संख्या 2ने, 5ने आणि 10ने विभाज्य. बघा, इथे एकक स्थानी 5 आलाय म्हणजे ही संख्या 5ने विभाज्य आहे. नंतर एकक स्थानी 4 आला म्हणजे ही संख्या 2ने विभाज्य आहे. नंतर एकक स्थानी 5 आला म्हणजे ही संख्या 5ने विभाज्य आहे. एकक स्थानी 0 आला म्हणजे ही संख्या 10ने तर विभाज्य आहेच, शिवाय 5ने सुद्धा विभाज्य आहे. एकक स्थानी 0 आला म्हणजे ही संख्या 10ने विभाज्य आहे, 800 ही संख्या. 628. एकक स्थानी 8 आला म्हणजे ही संख्या 2ने विभाज्य आहे. नंतर एकक स्थानी 6 आला म्हणजे ही संख्या 2ने विभाज्य आहे. एकक स्थानी 8 आला म्हणजे ही संख्या 2नेच विभाज्य आहे. एकक स्थानी 9 आला तर बघा, आता ही संख्या यात वेगळी आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 9 अंक येतो ती संख्या या 2, 5 आणि 10 पैकी कुठल्याच संख्येने विभाज्य नाहीये. नंतर एकक स्थानी 5 आलाय. एकक स्थानी 5 जर आला तर ती संख्या ही 5ने विभाज्य असते. एकक स्थानी 0 आला तर ती संख्या 10ने विभाज्य असते, शिवाय 5नेही विभाज्य असते. बघा इथे यातल्या तिन्ही संख्या इथे लिहाव्या लागणार आहेत, कारण त्या 5ने सुद्धा विभाज्य असतात. 750, 8710 तसंच 800. नंतर 4, 8, 206, 508. आणि ज्या सर्व संख्यांच्या एकक स्थानी 0 आहे त्या सगळ्या संख्या सुद्धा आपण इथे लिहिणार आहेत. 750, 800 आणि 8710 या संख्यांच्या एकक स्थानी काय आलेलं आहे? 0 आलेलं आहे. म्हणजे त्या 2ने विभाज्य आहेत, त्या 5ने सुद्धा विभाज्य आहेत आणि त्या 10ने सुद्धा विभाज्य आहेत. तर हे आपण आता रिवाइज केलेलं आहे. परत एकदा लक्षात ठेवा की 2च्या कसोटीसाठी एकक स्थानी येतो 0, 2, 4, 6, 8. 5च्या कसोटीसाठी एकक स्थानी अंक येतो 0 किंवा 5 आणि 10च्या कसोटीसाठी एकक स्थानी जर 0 असेल, संख्या कितीही मोठी असली पण एकक स्थानी जर 0 असेल तर ती संख्या 10ने विभाज्य असते. आता आपण विभाज्यतेच्या कसोट्या, तर त्यातल्या आपण आता एका संख्येची कसोटी शोधणार आहोत, 3ची कसोटी. कोणत्या संख्येची कसोटी? 3ची कसोटी. त्यासाठी इथे काही अंक दिलेले आहेत. तर बघा, पहिला अंक आहे 63. 63 मधल्या अंकांची बेरीज 6 अधिक 3 बरोबर 9. आता ही जी बेरीज आहे 9, 9ला 3ने भाग जातो का? तर जातो, म्हणून इथे टिक केले. मग जर 9ला म्हणजे या अंकांच्या बेरजेला, अंकांची बेरीज आली 9 आणि या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर ती संख्या 3ची विभाज्य असते. तसंच पुढची संख्या आहे 872. यातल्या अंकांची बेरीज केली बघा, 8 अधिक 7 अधिक 2, 8 आणि 7 15, 15 आणि 2 17. 17तल्या अंकांची परत बेरीज केली, 17तल्या अंकांची परत बेरीज केली 8 येईल. किंवा 17लाच डायरेक्ट जर 3ने भाग जातो का ते बघितलं तर इथे भाग जात नाही, म्हणून ही संख्या 3ने विभाज्य नाही. त्यानंतर पुढची संख्या आहे 91. 9 आणि 1 10. 9 आणि 1 किती होतात? 10. 10ला 3ने भाग जातो का? नाही जात, म्हणून 91 ही संख्या 3ची विभाज्य नाही. त्यानंतर 552. 552 मधल्या अंकांची बेरीज केली, 5 अधिक 5 अधिक 2, बेरीज येते 12. मग या बेरजेला 3ने भाग जातो का? तर या बेरजेला 3ने भाग जातो, 3च्या पाड्यात 12 येतो, म्हणजे 12 3ने भाग जातो म्हणून ही संख्या 3ची विभाज्य आहे. पुढची संख्या आहे 9336. 9 अधिक 3 अधिक 3 अधिक 6, 9 3 12, 12 3 15 आणि 15 6 21. बघा 21ला 3ने भाग जाईल का? 3च्या पाड्यात 21 आहे म्हणजे 21ला 3ने भाग जातो. 21ला 3ने भाग जातो म्हणजे 9336 ही संख्या 3ची विभाज्य आहे किंवा 3ने विभाज्य आहे. नंतर 4527, 4 आणि 5 9, 9 आणि 2 11 आणि 11 आणि 7 18. 18ला 3ने भाग जातो का? 3 सक 18 होतात म्हणून 18ला 3ने भाग जातो म्हणजेच 4527 ही जी संख्या आहे ही संख्या 3ने विभाज्य आहे. तर आता या सगळ्या संख्यांवरून किंवा आता आपण जो हा तक्ता सोडवला याच्यावरून आपण काय निष्कर्ष काढणार आहोत की ज्या संख्येच्या अंकातील बेरजेला, ज्या संख्येच्या अंकांतील बेरजेला 3ने पूर्ण भाग जात असेल तर ती संख्या, बेरीज नाही ती संख्या 3ने विभाज्य असते आणि यालाच आपण 3ची विभाज्यतेची कसोटी असे म्हणतो. काय आहे 3ची विभाज्यतेची कसोटी बघा. जर कोणत्याही संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 3ने विभाज्य असते. 3ची विभाज्यतेची कसोटी सर्वांना समजली असेल. कोणती कसोटी आहे? 4ची कसोटी. आता इथे सुद्धा सारणी दिलेली आहे बघा एक, आणि संख्या दिलेली आहेत. पहिली संख्या आहे 992. तर या 992ला 4ने भागून बघायचं. 992ला कशाने भागून बघायचं? 4ने. आता इथे ऑलरेडी त्यांनी भाग दिलाय आणि इथे टिक केलं, याचा अर्थ की 4ने पूर्ण भाग जातो म्हणून इथे टिक केलंय. नंतर दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार झालेली संख्या. दशक आणि एकक स्थान हे असतं एकक स्थान, 2 हा एकक स्थानी आहे आणि 9 हा दशक स्थानी आणि दोन्ही मिळून संख्या तयार होते 92. मग या संख्येला 4ने भाग जातो का? 92 या संख्येला दशक आणि एकक स्थान मिळून जी संख्या तयार झाली आहे त्या संख्येला 4ने निशेष भाग जातो का? तर जातो. 4 2 8 आणि 4 3 12 होतात इथे, म्हणजे हा पूर्ण भाग जातो. आता पुढची संख्या घेतली आहे 7314. काय संख्या घेतली पुढची? 7314. आता याला आपण 4ने निशेष भाग जातो का बघूया. 4 1 4, बाकी 3 33, 4 8 32, 1 11, पुढची संख्या 1 घेतली. 4 2 8, 3 उरले, इथे 4 घेतला.
चाराच्या पाड्यात 34 आहे का? नाहीये. 4 8 32 होतात आणि इथे बाकी 2 उरते. म्हणजे या संख्येला 4ने पूर्ण भाग जात नाही, म्हणून आपण इथे टिक करणार नाही. तसंच एकक आणि दशक स्थान मिळून कोणती संख्या तयार होते? 14. 4 एकक स्थानी आणि 1 दशक स्थानी. मग 14ला 4ने पूर्ण भाग जातो का? तर जात नाही. पुढची संख्या आहे 6448. आता बघा भाग जातो का ते आपण बघूया. 4ने 6448, 4 एके 4, 4 सक 24. पुढची संख्या 4, 4 एके 4. पुढची संख्या 8, 4 दुने 8. तर इथे भागाकार आलाय 1612 आणि बाकी 0 आली. याचा अर्थ 6448 या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो, म्हणून आपण इथे टिक करणार. तसंच एकक आणि दशक स्थान मिळून कोणते अंक तयार होतात? 48. 48ला 4ने पूर्ण भाग जातो, 4 एके 4, 4 दोन्ही 8, म्हणून इथे आपण टिक करणार. पुढची संख्या घेतली 8116. आता आपण तोंडी भागाकार करूया मुलांना. तोंडी भागाकार कसा करायचा बघा. 4 दुने 8, 4 दुने 8. नंतर इथे एकला काही भाग जात नाही 4ने, म्हणून 0 घ्यायचा. 4 दुने 8, एकला भाग जात नाही म्हणून 0, 11 राहिले इथे. 4 दुने 8, परत 3 उरले, 36 झाले आहेत, म्हणजे 4 9 36. तर पूर्ण भाग गेलेला आहे. आणि एकक आणि दशक स्थान मिळून जी संख्या तयार झाली ती आहे 16 आणि 16ला 4ने पूर्ण भाग जातो, 4 चौक 16 होतात. त्यानंतर पुढची संख्या आहे 7773. आता हिला 4ने पूर्ण भाग जातो का बघूया आपण. तर बघा तोंडीच करणार आहोत आपण हे. 4 एके 4, 3 उरले, 3वर 7 37 होतात, 4 9 36, 1 उरला 17 झालेत हे, 4 चौक 16, परत 1 उरला 13 झालेत, 4 त्रिक 12 आणि इथे 1 बाकी उरणार आहे. बाकी 1 उरते म्हणजे 4ने निशेष भाग जात नाही. आणि एकक आणि दशक स्थान मिळून पण जी संख्या तयार होते तिला सुद्धा 4ने निशेष भाग जात नाही. नंतर पुढची संख्या आहे 3024. हिला सुद्धा तोंडी भाग देऊ आपण. 4 7 28 होता, डायरेक्ट 30ला भाग दिला. 4 7 28, 2 उरले 22 झाले, 4 पंचे 20 आणि 4 सक 24. 756 भागाकार येतो म्हणजे 4ने निशेष भाग या संख्येला जातो आणि एकक आणि दशक स्थान मिळून संख्या तयार होते 24. 24 म्हणजेच काय, इथे 4ने त्याला निशेष भाग जातो, 4 सक 24.
तर यावरून आपण आता काय निष्कर्ष काढणार? तर बघा, काही संख्यांना 4ने पूर्ण भाग देऊन बघितला आपण, पूर्ण संख्येला 4ने भाग देऊन बघितला तर या संख्यांना 4ने भाग पूर्ण भाग गेला आणि या संख्यांना भाग गेला नाही. तसंच नंतर आपण काय केलं, फक्त एकक आणि दशक स्थान घेतले त्यांचे, आणि एकक आणि दशक स्थान घेतले तेव्हा सुद्धा आपल्याला असं लक्षात आलं की फक्त ज्या संख्यांना 4ने पूर्ण भाग जात होता त्यांच्यातले फक्त एकक दशक स्थान घेतले तरी त्यांना 4ने पूर्ण भाग जातोय. म्हणजे प्रत्येक वेळी आपण त्या 4ने विभाज्य एखादी संख्या आहे की नाही हे शोधण्यासाठी आपण पूर्ण संख्येला भाग न देता फक्त त्यांचं दशक आणि एकक स्थान बघितलं आणि त्याला 4ने भाग देऊन बघितला तरी आपल्याला कळेल की ती संख्या 4ने विभाज्य आहे की नाही. आणि यालाच आपण 4ची विभाज्यतेची कसोटी म्हणतो की 4ची विभाज्यतेची कसोटी काय आहे किंवा एखाद्या संख्येला 4ने निशेष भाग जातो की नाही हे कसं ओळखायचं. तर काय आहे कसोटी बघा, जर कोणत्याही संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार संख्येला 4ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 4ने विभाज्य असते. आता आपण पुढची कसोटी बघणार आहोत, 9ची कसोटी. तर त्यासाठी बघा ही सारणी आपण बघणार आहोत. तर बघा एक उदाहरण दिलं इथे 1980. तर या संख्येला 9ने भागून जर बघितलं आपण तर 9ने पूर्ण भाग जातो म्हणून इथे टिक केलेला आहे. संख्येतील अंकांची बेरीज करायची आता, म्हणजे 9ने भाग देणं हे वेळखाऊ आहे. मग आपण काय करू, इथे एक या सगळ्या संख्यांची बेरीज करून बघू आणि बेरीज येते 18. मग 18ला 9ने जातो का भाग, तर जातो म्हणून इथे टिक केले. पुढची संख्या घेतली 2999, 9ने भाग जात नाही आणि अंकांच्या बेरजेला सुद्धा 9ने भाग जात नाही. तर आपण आता 5004 आणि या संख्येला 9ने भाग जातो का बघूया. 9 5 45, बाकी उरली 5. पुढची संख्या 0, परत 9 5 45, बाकी उरली 5. परत पुढची संख्या 54, 9 सक 54. तर बघा इथे काय आलंय, बाकी 0 आली आहे, म्हणजे भागाकार आलाय 556. आणि ह्या संख्येच्या अंकातील जर बेरीज केली आपण म्हणजे 5004ला 9ने जातोय भाग म्हणून टिक करायचं आणि 5 अधिक 0 अधिक 0 अधिक 4 ची बेरीज किती येते 9 आणि 9ने 9ला भाग जातो म्हणजे इथे आपण टिक करणार. आता पुढची संख्या आहे 13389. आता इथे आपण तोंडी भागाकार करूया. 9 1 9, 4 उरले 43 झाले, 9 चौक 36, 7 उरले 78 झाले, 9 8 72, 6 उरले 69 झाले. 69ला 9ने पूर्ण भाग जात नाही म्हणजे या संख्येला 9ने पूर्ण भाग जात नाही. आता बेरीज करूया अंकांची. 1 आणि 3 4, 4 आणि 3 7, 7 आणि 8 15 आणि 15 आणि 9 होतात किती होतात? 24. 24ला 9ने पूर्ण भाग जात नाही. पुढची संख्या आहे 7578. 9ने भाग देणार. 9 8 72, 3 उरले. 9 8 72, 3 उरले, 37 झाले. 9 चौक 36, 1 उरला, 18 झाले आणि 9 दुने 18, 842 भागाकार येतो, पूर्ण भाग जातो. आता अंकांची बेरीज करूया. 7 अधिक 5 अधिक 7 अधिक 8. 7 आणि 5 12, 12 आणि 7 19 आणि 19 आणि 8 27 आणि 27ला 9ने भाग जातो. 9 त्रिक 27 होतात. आता पुढची संख्या, या संख्येला 9ने निशेष भाग जातो का बघूया. 9 7 63 होतात. इथे आहे 69. 9 7 63 होतात म्हणजे 6 उरले. 6 उरले म्हणजे परत 69. 9 7 63, परत 69 म्हणजे परत 9 7 63, परत 6 उरले म्हणजे परत 9 7 63, परत 7 उरले म्हणजे 9 7 63. म्हणजे भागाकार पूर्ण भाग जातो इथे. आता अंकांची बेरीज करूया. 6 आणि 9 15, 15 आणि 9 24, 24 आणि 9 33 आणि 33 आणि 3 36 आणि 36ला 9ने पूर्ण भाग जातो. म्हणजे बघा, या सारणीवरून जिथे जिथे टीक आहे त्या प्रत्येक संख्येला 9ने पूर्ण भाग जातोय आणि जिथे जिथे टीक आहे त्या प्रत्येक संख्येतील अंकांच्या बेरजेला 9ने भाग जातोय. आणि ज्यावेळी 9ला आपण प्रत्यक्ष भागाकार करतोय, 9ला पूर्ण संख्येला जेव्हा भाग देतोय आणि बाकी शून्य उरते, त्याच वेळी इकडे पण बघितलं आपण तर बेरीज केली तरी त्या संख्येला 9ने भाग जातोय, बेरजेला 9ने भाग जातोय. म्हणजे जर आपल्याला ओळखायचंय की दिलेली संख्या 9ने विभाज्य आहे की नाही, तर त्यावेळी आपण पूर्ण संख्येला भाग देण्यापेक्षा जर आपण अंकांच्या बेरजेला भाग दिला, फक्त अंकांच्या बेरजेला भाग दिला, तर आपलं उत्तर पटकन येणार. आणि यालाच म्हणतात 9ची कसोटी. तर काय आहे 9ची कसोटी बघा. 9ची विभाज्यतेची कसोटी. जर कोणत्याही संख्येमधील अंकांच्या बेरजेला 9ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 9ने विभाज्य असते. मुलांनो, चला तर आता आपण सराव संच 22 सोडवूया. बघा, सराव संच 22 मध्ये याप्रमाणे एक प्रश्न दिलेला आहे. एका बागेत फुलझाडे आहेत. एकेका झाडावर एकच संख्या असलेली अनेक फुले आहेत. 3 विद्यार्थी परडी घेऊन फुले तोडायला थांबलेली आहेत. 3 विद्यार्थी परडी घेऊन फुले तोडायला गेले. परडीवर 3, 4, 9 यापैकी संख्या. बघा, इथे नीट निरीक्षण करा. पहिल्या परडीवर 3 लिहिलंय, दुसऱ्या परडीवर 4 आणि या परडीवर 9 लिहिलंय. प्रत्येक विद्यार्थी आपल्या परडीवरील संख्येने विभाज्य संख्या असलेले फुल तोडतो आणि एका झाडावरून एकच फुल तो घेतो. सांगा बरं, प्रत्येक परडीत कोणत्या संख्यांची फुलं आहेत? बघा, इथे तुम्हाला झाडं दिसत आहेत ही. ह्या प्रत्येक झाडावर इथे फुलं आहेत, अनेक फुलं आहेत. आता इथे जरी चित्रामध्ये एकच फुल दाखवलं तर अशी 111 क्रमांकाची अशी अनेक फुलं आहेत या झाडावर. पण ज्या विद्यार्थ्यांकडे 3ची, 4ची आणि 9ची परडी आहे ते विद्यार्थी काय करतात, प्रत्येक विद्यार्थी आपल्या परडीवरील संख्येने विभाज्य संख्या असलेले फूल तोडतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका झाडावरून तो एकच फूल घेतोय. अनेक फुलं जरी असली, इथे एक वाक्य दिले बघा, एकेका झाडावर एकच संख्या असलेली अनेक फुलं आहेत, अनेक फुलं असली तरी तो प्रत्येक जण काय करतोय, एकच फूल घेतोय. मग आपल्याला हे शोधायचं आहे की प्रत्येकाच्या परडीत किती फुलं येतील, प्रत्येकाच्या परडीत किती फुलं बसतील. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण हे 111 क्रमांकाचं झाड घेऊया. 111 क्रमांकाचं झाड. आता 3ची परडी म्हणजेच 3ची कसोटी. 3ची कसोटी काय आहे की त्याच्या अंकांच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने भाग जातो. आणि आपल्याला माहिती आहे की 1 1 1 काय बेरीज येते, 3, 3 बेरीज येते, म्हणून इथे आपल्याला 111ला 3ने भाग जाईल, म्हणून आपण लिहिलं इथे 111. त्यानंतर या 111ला 4ने जाईल का भाग? नाही. 4ची कसोटी काय आहे की दशक आणि एकक स्थान बघायचं, 11 संख्या होते, मग 11ला काही 4ने भाग जाणार नाही, म्हणजे 4च्या परडीमध्ये हे फुल पडणार नाही. नंतर 9ची परडी, 9ची परडी पण सेम तसंच आहे की अंकांची बेरीज 3 येणार, 9ला 3ने भाग जाणार नाही. त्यानंतर आता पुढचे 69, 369 अंकांची बेरीज करूया, 3 आणि 6 9, 9 आणि 9 18, 369, 18 बेरीज येते, 18ला 3ने भाग जातो, म्हणजे 3च्या परडीत 369 क्रमांकाचं फुल पडेल. त्याच 18ला 9ने पण भाग जातो, म्हणून ते फुल इकडे सुद्धा पडेल. आणि एकक आणि दशक स्थान मिळून 69 होतात आणि 69ला 4ने भाग जाईल का? नाही जाणार, म्हणजे इथे ते फुल येणार 220 क्रमांकाचं. आता बघा, या अंकांची बेरीज किती येते, 2 2 0, बेरीज येते 4, 4ला काही 3ने भाग जात नाही आणि 9नेही जात नाही, म्हणजे या दोन्ही परडीत हे फुल येणार नाही. पण एकक आणि दशक स्थान बघतो आपण 4च्या कसोटीसाठी, तर 20ला 4ने भाग जातो, एकक आणि दशक स्थान मिळून 20 अंक तयार होतो, म्हणून 220 क्रमांकाचं फुल या परडीमध्ये आहे. त्यानंतर आता आपण पुढचं फुल घेऊया 435. 435 क्रमांक 4 आणि 3 7, 7 आणि 5 12, 435 ची बेरीज येते 12 आणि 12ला 3ने भाग जातो, म्हणजे 435 क्रमांकाचं फूल या परडीमध्ये पडेल. तसंच या 435 मधले एकक आणि दशक स्थान बघा 35, 4ला 35ने भाग जाणार नाही, म्हणजे इथे ते फुल येणार नाही. आणि बेरीज येत होती 12 आणि 9ला काही 12ने भाग जात नाही, अंकांची बेरीज जर बेरजेला जर 9ने भाग जात असेल तर ती संख्या 9च्या कसोटीत असते, मग इथे ते फुल येणार नाही. आता पुढची संख्या घेऊया आपण 432.
पुढची संख्या 432. 432, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9ला 3ने भाग जातो, 1 4 आणि 9ला 9ने पण भाग जातो. आणि शिवाय एकक आणि दशक स्थान मिळून जो 32 तयार होतो त्याला सुद्धा 4ने भाग जातो. म्हणजे हे फूल प्रत्येक परडीत पडणार आहे. त्यानंतर पुढचं फूल आहे 336 क्रमांकाचं. 336, 3 आणि 3 6, 6 आणि 6 12. बघा 12ला 3ने भाग जातो, 3 चौक 12. त्यानंतर 12ला 9ने जात नाही आणि 36 एकक आणि दशक स्थान मिळून 36 होतो आणि आपल्याला माहिती आहे 4च्या पाड्यात 36 येतो, म्हणजे 336 क्रमांकाचं फूल या परडीत देखील पडणार आहे. त्यानंतर 108, तर 108, 1 आणि 8 बेरीज होते 9, या परडीत तर येणारच, या परडीतही येणार आणि एकक आणि दशक स्थान मिळून 8 तयार होतो, 8ला भाग जातो 4ने, म्हणून इथे सुद्धा येणार. हे फूल तिन्ही परडीत पडणार. त्यानंतर 249, 249, 2 आणि 4 6, 6 9 15, 15ला 3ने निशेष भाग जातो, म्हणजे 249 क्रमांकाचं फूल इथे, पण इथे येणार नाही कारण 15ला 9ने भाग जात नाही. आणि एकक आणि दशक स्थान मिळून 49 होतात आणि 49ला 4ने निशेष भाग जात नाही. त्यानंतर पुढची संख्या आहे 90. पुढची संख्या आहे 90. 9 आणि 0 मिळून 9, 9ला 3ने भाग जातो, 9ला 9ने पण जातो आणि या संख्येला 4ने निशेष भाग जाणार नाही. त्यानंतर 666, 666 क्रमांकाचं फूल, 6 6 12, 12 6 18, म्हणजे इथे 3ने भाग जाईल, तसंच 9ने सुद्धा भाग जाईल आणि एकक आणि दशक स्थान मिळून काय तयार होतो 66 अंक, 4 1 4 आणि 26 होतात, म्हणजे इथे भाग जाणार नाही, म्हणजे इथे ते फूल येणार नाही. त्यानंतर पुढचं फूल आहे 356 क्रमांकाचं. 356, 3 आणि 5 8, 8 आणि 6 14, इथे नाही येणार आणि इथे नाही येणार आणि 56 इथे येतं का बघूया आपण. 4 1 4, 4 चौक 16, म्हणजे इथे ते फूल येणार, कारण एकक आणि दशक स्थान मिळून जो 56 अंक तयार होतो त्याला 4ने पूर्ण भाग जातो. त्यानंतर 450, 4 आणि 5 9, म्हणजे 450 क्रमांकाचं फूल 3च्या परडीतही पडणार आणि 9च्या परडीतही पडणार. त्यानंतर 123, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 123, 6ला 3ने भाग जातो, म्हणजे 123 क्रमांकाचं फूल इथे येणार, पण इथे येणार नाही. त्यानंतर 999, 9 9 18, 18 9 27, 27ला भाग जातो 3ने, तसंच 9ने पण जातो, म्हणजे दोन्ही ठिकाणी येणार. पण 99 जे आहे एकक आणि दशक स्थान मिळून तयार झालेले त्याला 4ने पूर्ण भाग जाणार नाही, म्हणून ते इथे येणार नाही. त्यानंतर 960, 960, 9 6 15, 15ला 3ने भाग जातो पण 9ने जात नाही, म्हणून ते फुल इथे येणार नाही.
नंतर 60, 60ला जातो का 4ने भाग?
तो 4ने, 4 एके 4, 4 पंचे 20. त्यानंतर पुढची संख्या आहे 72. आता 72 ही संख्या बघा, 7 2 9, तर या संख्येला 3ने भाग जाईल, तसंच 9नेही भाग जाईल आणि एकक आणि दशक स्थान मिळून जो 72 आहे त्याला 4ने सुद्धा भाग जाईल. 4 एके 4, 3 उरले, 4 8 32, म्हणून इथे 72 ही संख्या सुद्धा येईल. तर बघा इथे किती फुलं आली आपली एकूण 1 2 3 4 5 6 7 8. त्यानंतर इथे 7 आणि इथे 4 8 14, 14 फुले आलीत. तर अशा पद्धतीने सराव संच 72 सोडवायचा आहे की प्रत्येक परडीमध्ये कोणती कोणती फुलं पडतील ते दिसत आहेत.
धन्यवाद.